काल झालेल्या पाकिस्तान विरुद्ध सामन्यात भारताने एकतर्फी विजय मिळवला. टीम इंडियाने पाकिस्तानवर 4 ओव्हर राखून 7 विकेट्सने विजयाची नोंद केली. परंतु यावेळी हा सामना फक्त मैदानावरच नाही तर राजकीय वर्तुळातही गाजतोय, कारण ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी या सामन्यावरून सरकारवर जोरदार हल्ला चढवलाय. राऊतांनी केलेल्या स्फोटक दाव्यामुळे cricket जगतात खळबळ उडाली आहे. ते म्हणाले की रविवारी झालेल्या या सामन्यात 1.5 लाख कोटी रुपयांचा जुगार खेळला गेला असून Pakistan Cricket Board ला म्हणजेच PCBला किमान 1000 कोटी रुपयांची कमाई झाली आहे, असं स्फोटक दावा राऊत यांनी केलाय. राऊतांनी केलेल्या या दाव्यामुळे या cricket च्या सामन्यात फिक्सिंगचा मुद्दा आणि राष्ट्रीय हित यावरही प्रश्न उपस्थित झाले. काय आहे हे नेमकं प्रकरण आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर रविवारी झालेल्या भारत पाकिस्तान सामन्यात मोठ्या प्रमाणात जुगार खेळण्यात आला असून या एका सामन्यातून Pakistan Cricket Board ला किमान 1000 कोटी रुपये मिळाले आहेत, असा दावा ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी केला. त्यांच्या या दाव्यानंतर cricket वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलंय. आज माध्यमांशी बोलताना त्यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी बोलताना त्यांनी भारतीय जनता पक्षावर म्हणजे भाजपवर जोरदार टीकाही केली आहे. जसं की आपल्याला माहितीच आहे, भारत पाकिस्तान संबंधातील तणाव म्हणजेच झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यामुळे या cricket च्या सामन्यावर सर्वांकडूनच बहिष्काराची मागणी झाली, ज्यात काही राजकीय पक्ष आणि कार्यकर्त्यांनी सामना रद्द करण्याची मागणी केली होती. त्याचं कारणही अतिशय स्पष्ट होतं, ते म्हणजे हा सामना झाला तर पाकिस्तानला याचा आर्थिक फायदा होईल आणि शहीदांचा अपमान होईल असं विरोधकांचं म्हणणं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut म्हणालेत की पाकिस्तान बरोबर खेळणं हा अपराध आणि देशद्रोह आहे. काल पाकिस्तान बरोबर भारत जिंकला, पण त्याबरोबर 25 महिलांचं कुंकू पुसलेलं ते परत आलं का? त्याची भरपाई झाली का? पाकिस्तानला घुसून मारण्याची संधी आली असताना भाजप सरकारने माघार घेतली. cricket च्या मैदानावरती ती काय फिक्सिंग मॅच होती का, असा प्रश्नही राऊतांनी यावेळी उपस्थित केलाय. महत्वाचं म्हणजे पुढे बोलताना ते म्हणाले की कालच्या मॅचवर 1.5 लाख कोटींचा जुगार खेळला गेला, यात पाकिस्तानला सुद्धा त्याचे पैसे मिळाले असतील. कालच्या मॅचमुळे Pakistan Cricket Board ला किमान 1000 कोटी मिळाले असतील आणि भारत सरकार पाकिस्तानला आमच्या विरुद्ध लढण्यासाठी आणि महिलांचं कुंकू पुसण्यासाठी सक्षम करतंय, अशी खोचक टीका राऊतांनी यावेळी केली. कालच्या मॅचमध्ये 1.5 लाख कोटींचं गँगलिंग झालंय असा खळबळजनक दावाही Sanjay राऊतांनी केलाय.
बरं, एवढाच नाही तर sunil gavaskar म्हणाले होते की भारतीय संघाची खेळायची इच्छा नसली तरी संघाला खेळण्यासाठी भाग पाडलं गेलं आणि महत्त्वाचं म्हणजे सरकारने जर खेळायला परवानगी दिली नसती तर भारतीय cricket संघ खेळायलाच गेला नसता, असं sunil gavaskar सारखा माजी क्रिकेटपटू सांगतोय, असंही राऊतांनी त्यांच्या बोलण्यात नमूद केलंय. याशिवाय सामन्यानंतर नो हँडशेक वाद उफाळला, म्हणजेच भारतीय खेळाडूंनी पाकिस्तानी खेळाडूंसोबत हात मिळवणी नाकारली, ज्यावर पाकिस्तानने अधिकृत तक्रार नोंदवली आणि ICC कडे गेलाय. PCBने याला खेळाच्या भावनेविरुद्ध म्हटलंय. शेवटी एक लक्षात घ्या, काल झालेल्या भारत पाकिस्तान cricket सामन्याने जुगाराचे आरोप आणि शहीदांच्या भावनांचा प्रश्न हे सगळं या एका सामन्याने उभं केलंय, ज्यात राऊतांनी केलेल्या खळबळजनक दाव्यामुळे या क्रिकेटच्या सामन्यात फिक्सिंगचा मुद्दा आणि राष्ट्रीय हित यावरही प्रश्न उपस्थित झाले. त्यामुळे भारत पाक सामन्यामुळे पाकिस्तानला खरंच 1000 कोटी रुपये मिळाले का, असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे राऊतांच्या या दाव्यानंतर सरकार याला कसं उत्तर देणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.